नमस्कार, vrundavani fashion katta या चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण सिंपल अशा साडीमध्ये छान असं लुक आणि फोटो काढण्यासाठी पोज कसे द्यायचे ते पाहणार आहोत. तर बघा, इथे पाहू शकता एकदम सिंपल लुकमध्ये आपण किती छान अशा साड्यावरती पोज देऊ शकतो. तर असेच आपल्या चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओ मी टाकण्याचा प्रयत्न करत आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही सिंपल साड्यावरती छान असे फोटो वगैरे काढायचे जर तुम्हाला समजत नसेल कशी पोज दिली पाहिजे तर नक्कीच आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती ब्लाऊजचे कटिंग स्टिचिंग कटिंग स्टिचिंगविषयी खूप असे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. किंवा कटिंग स्टिचिंग शिकायचं असेल तरीही तुम्ही आपले चॅनल हे सबस्क्राईब करून ठेवू शकता. इथे पाहू शकता खूप छान एकदम सिंपल साडीवरती सुंदर लुक आपल्याला कसं तयार करायचा किंवा कसं आपण सुंदर दिसायचं आहे यासाठी मी हे फोटो तुमच्यासाठी शेअर केलेले आहेत. तर पाहू शकता इथे ही सिंपल साडीवरती किती छान असा फोटो आलेला आहे. अशाच प्रकारे तुम्ही ही पोज देऊ शकता आणि खूप स्टायलिश दिसू शकता. तर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तरी चॅनल हे सबस्क्राईब करून ठेवा. हे बघा, हाही पुढील आपला फोटो आलेला आहे, तोही किती छान असं आपण एकदम सिंपल साडी आहे परंतु खूप छान असं बघा याच्यावरती स्लीव्स डिझाईन आणि सिंपल साडीवरती खूप छान असं आपल्याला लुक इथे पाहायला मिळतो आहे. अशाच प्रकारे तुम्हीही नक्की ट्राय करू शकता. त्याच पुढील बघा हा व्हिडिओ, हा फोटोसुद्धा खूप छान आलेला आहे. तर यामधील कोणता तुम्हाला लुक आवडला हे मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.